मित्रांनो, माणसांकडून कुस्करली जाणे हे जरी वेदनादायी असले तरी माणसे मरणे आपणास नवीन नाही. गेल्या वर्षी हाथरस येथील कोणा भोले बाबा याच्या सत्संगात सुमारे 121 जणांचे मरणे, साधारण 20 वर्षांपूर्वी महाराष्ट्रातील मांढरा देवीच्या जत्रेतील चेंगराचेंगरीत 340 जणांनी जीव गमावणे, त्यानंतर 3 वर्षांनी 2008 साली राजस्थानातील चामुंडा देवी समोरील गर्दीत 250 आणि त्याच वर्षी हिमाचलातील नैना देवी येथील मानवी कोंडीत 162 जणांचे चिरडून मरणे हे महाअपघात वगळले तर चेंगराचेंगरीच्या घटना कोठे ना कोठे घडतच असतात. गेल्या महिन्यात महाकुंभात प्रयागराज येथे असाच प्रकार घडला. त्यात नक्की किती जणांचे बळी गेले त्याबाबत सरकार सांगत असलेल्या संख्येवर अनेकांचा विश्वास नाही. ते ठीक, पण या चेंगराचेंगरीत 30 जणांचा बळी गेला असं सांगितलं जाते. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता. Inside Story च्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करते. मित्रांनो, प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यात चेंगराचेंगरीची जी घटना घडली त्या घटनेच्या जखमा, व्रण आणि आठवणीही ताज्या असताना शनिवारी रात्री देशाची राजधानी नवी दिल्ली येथील रेल्वे स्थानकावरही असाच प्रकार घडला. तूर्त सरकारच्या म्हणण्यानुसार त्यात 18 जणांचा बळी गेला. एका चेंगराचेंगरीनंतर तसा प्रकार पुन्हा होऊ नये म्हणून आपण किती शिकलो, किती खबरदारी घेतली हे यातून दिसून येतं. यातील दुर्दैवी भाग आहे तो एकाच सोहळ्याशी संबंधित घडलेले हे दोन चेंगराचेंगरीचे प्रकार. म्हणजे या सोहळ्यास आपले राज्यकर्ते जनतेस उत्साहाने निमंत्रणे धाडत असले तरी इतक्यास हाताळण्याची सरकारी तयारी किती तुटपुंजी होती हेच यातून दिसतं. गाव जेवणास हाका मारून मारून बोलवायचं आणि लोक खरोखरच आले की त्यातले VIP वगळता अन्यांना वाऱ्यावर सोडायचं, तसा हा प्रकार तो आता रेल्वेबाबतही दिसून आला. जे झाले ते इतके आक्षेपार्ह आहे की त्यामुळे रेल्वे वास्तवावर भाष्य करणे अनिवार्य ठरते. कारण रेल्वे असो वा महाकुंभातील सहभागींच्या व्यवस्थेचा मुद्दा, आपला सगळा भर आहे तो श्रीमंतास कशी तोशीच पडणार नाही, या वर्गाचे सर्व काही सुख समाधानाने कसे पार पडेल यावर. उद्योगपती, चित्रपट तारे तारका, राजकारणी, अन्य देशांचे प्रतिनिधी यांची चोख व्यवस्था करावी आणि जनसामान्यांनी त्यांचे त्यांनी पाहून घ्यावे. तो जितका महाकुंभ येथील गोंधळ विरहित पंचतारांकित सोयी सुविधांस लागू होतो तितकाच तो रेल्वेबाबतही सत्य ठरतो. रेल्वेचा सगळा भर आहे तो मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय यास शाही सुविधा देण्यावर. याबाबत भावी बुलेट ट्रेन हे काही एकमेव उदाहरण नाही. रेल्वेच्या विविध गाड्या देखील याच मानसिकतेचे प्रदर्शन घडवतात. एकतर आपल्याकडे कोरोना काळापासूनच जनता क्लास याला कात्रीच लागलेली आहे. या जनता क्लासच्या डब्याची संख्या कमी, जनता गाड्या कमी चालवल्या तरी श्रीमंती गाड्यांसाठी त्या मागे ठेवायच्या वा त्यांचा वेग कमी करायचा हे प्रकार सर्रास अनुभवास येतात.
याचा अर्थ अधिक स्पष्ट करून सांगण्याची गरज नसावी. सर्व काही नवश्रीमंतीत आणि राजनिष्ठ वर्गासाठी. नवी दिल्ली स्थानकावर जो काही प्रकार घडला त्यातून हीच मानसिकता दिसून येते आणि नंतर तो ज्या प्रकारे हाताळला गेला त्यातून तर ती अधोरेखितच होते. हा मुद्दा समजावून घेण्यासाठी जे झाले, जसे झाले तसेच त्याच्याकडे पाहायला हवे. या स्थानकात जी गर्दी जमली ती जनता क्लासची होती. हा वर्ग सरकारने सोडलेल्या विशेष रेल्वे गाड्यातून प्रयागराज येथे पुण्यसंचयासाठी जाऊ पाहत होता. पाप पुण्यास न मोजणारे धनाढ्य उद्योगपती, चित्रपट तारे तारका इत्यादीच गंगेत अर्घ्य घेताना जेव्हा सामान्य जन पाहतात तेव्हा त्यांनाही असं करावंसं वाटणं साहजिकच. यातील अडचण ही की या मंडळींच्या यशाचे श्रेय सामान्य जन त्यांच्या धर्मकार्यास देतात आणि म्हणून त्यास ते अनुकरणीय वाटते. वास्तविक या चमचमत्या वर्गाचे जगणे आणि पापपुण्याची संकल्पना याचा काही संबंध नसतो हे अनेकास लक्षातही येत नाही. समाजाचे संस्कृतायझेशन म्हणतात ते हेच. घर मालकाप्रमाणे त्याच्याकडील घरगुती कामगार, स्वयंपाकाच्या बाई, मोटारीचा चालक आदींनाही आपल्या मुलाबाळास इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घालावे असे वाटते, तेही याच समाजाच्या संस्कृतायझेशनचे लक्षण. जेव्हा हा असा उपेक्षित समाज प्रचंड संख्येने असतो तेव्हा महाकुंभात जाणाऱ्यांची गर्दी हाताबाहेर जाऊ लागते. ती तशी हाताबाहेर जाणार हे खरे. खरे तर रेल्वे तिकिटांची विक्री करणाऱ्यास न कळणे अशक्य. विशेषतः 2 तासात 2600 वा अधिक तिकिटे विकली गेली असतील तर रेल्वेच्या फलाटावर इतक्या सामावून घेता येणे अशक्य आहे हे लक्षात येण्यास विशेष बुद्धिमत्तेचीही गरज नाही. पण तितकाही विचार रेल्वे प्रशासनाने केला नाही, कारण अर्थातच जनता क्लास हे सर्व विशेष गाडीने पुण्यसंचयास जाणारे होते. हा वर्ग काही चार्टर्ड फ्लाईटने जाऊन पंचतारांकित तंबूत गंगा किनारी वास्तव्यास जाणार नाही. त्यामुळे त्यांची पर्वा करण्याची गरज प्रशासनास वाटली नसेल तर ते प्रचलित संस्कृतीप्रमाणेच झाले आहेत म्हणाय. गंगा किनारी पहिल्या चेंगराचेंगरीत रस्त्यावर झोपलेले पायदळी तुडवले गेल्याने मारले गेले. दुसऱ्या चेंगराचेंगरीत रेल्वे फलाटावरील प्रवासी चेपले गेले. दोन्हीतही साम्य एक, ते म्हणजे जनता क्लास. या वर्गातील अनामिकांच्या जगण्याची किंमत त्यांच्या मरणाच्या वार्तेत अधिक असते. त्यामुळे या वर्गासाठी काही खास केले न केले तरी केले नाही असे चित्र निर्माण होणे सत्ताधीशास चालत नाही. साहजिकच ते, कारण सगळे राजकारण होत असते ते गरिबांच्या नावे, आणि हा गरीबच जर पायदळी तुडवला जात असेल तर ते सत्य सत्ताधीशांसाठी कटूच असणार. त्यामुळे हे सत्य जमेल तितके दाबणे आणि न जमल्यास अधिक अधिक लांबवणे इतके तरी करण्याकडे सत्ताधीशांचा कल असतो. प्रयागराज येथील गंगा किनारची चेंगराचेंगरी असो वा राजधानी दिल्लीतील रेल्वे फलाटावरील, दोन्हीही प्रकारात हेच सत्य दिसून आले.
ही यातील चीड आणणारी बाब. हा सारा प्रकार घडल्यानंतर 2.5-3 तास सरकारी उच्चपदस्थ तसे काही घडलेच नाही, ही अफवाच आहे, सर्व काही सुरळीत आहे इत्यादी तुणतुणे वाजवत बसले. सर्व प्रयत्न करूनही ही बातमी दाबता येणार नाही हे लक्षात आल्यावर पंतप्रधानांनी मृतात्म्यास श्रद्धांजली वाहणारे ट्विट्स केले आणि तसा हिरवा सिग्नल मिळाल्यावर मग रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना याबाबत भाष्य करण्याची सुदबुद्धी झाली. त्याआधी वास्तविक रुग्णालयातून या चेंगराचेंगरीत किती मृत झाले इत्यादी माहिती दिली जात होती, पण तरीही त्यावर उच्चपदस्थ मौन बाळगून होते. प्रयागराज येथील चेंगराचेंगरी आणि हा रेल्वे स्थानकावरील प्रकार यात आणखी एक साम्य आहे. ते म्हणजे या दोन्ही ठिकाणी माध्यमास रुग्णालयात जाऊ देण्यापासून रोखलं गेलं. सर्व काही सुरळीत असल्याचा दावा करणाऱ्या उच्चपदस्थांनी वास्तविक असं काही करण्याची गरज नव्हती. उलट माध्यमास आडकाठी न करू देता सर्व काही अलबेल कसे आहे त्याचे चित्रीकरण करू द्यायला हवे होते. पण उच्चशिक्षित, अभ्यासू इत्यादी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या या प्रकरण हाताळणीत फरक नव्हता. इतरांची पीडा जाणतो तो खरा वैष्णव असे वैष्णव जन तो नेणे कहिये हे भजन सांगतो. या कसोटीवर या वैष्णवाने स्वतःचे मूल्यमापन करावे, मग लाल बहादूर शास्त्री हे खरे वैष्णव का ठरतात हे कळेल. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.